मोहोळ पोलीस ठाण्याकडे दाखल असलेल्या गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक तेजस्विनी सातपुते, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी सक्त आदेश काढले होते. त्या आदेशाप्रमाणे मोहोळ पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार कुरुल रोडवरील बंद पडलेल्या टोल नाका येथे एक इसम चोरीची गाडी घेऊन थांबला आहे, अशी माहिती मिळाल्यावरून गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार एक इसम चोरीची गाडी घेऊन थांबला आहे. त्यानुसार पोलिसांनी इसमाकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता तो इसम सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यांच्या केलेल्या कसून चौकशी दरम्यान त्या इसमाने गुन्ह्याची कबुली देत कुरुल 6 मोटरसायकली चोरल्याची माहिती पोलिसांना दिली. आरोपी दत्तात्रय शिवाजी देवकते, राहणार बीबी दारफळ, उत्तर सोलापूर आणि त्यांच्या साथीदार गंगाधर विठ्ठल अर्जुन, राहणार सुलेर जवळगे अक्कलकोट, प्रशांत महावीर पुजारी, वय 17 वर्षे, राहणार परमेश्वर पिंपरी, तालुका मोहोळ, अमर सत्यनारायण पारवे, वय 17 वर्ष, राहणार दातपूर, तालुका मोहोळ या आरोपीकडून चोरीस गेलेल्या 6 मोटरसायकली हस्तगत करण्यात आले आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक तेजस्विनी सातपुते, अप्पर जिल्हा अधीक्षक अतुल झेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रभाकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ पोलीस ठाण्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक सायकर व त्यांच्या पथकातील गुन्हे प्रकटीकरण पथक मोहोळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल साठे, थोरात, दळवी यांनी पार पाडली. या कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक तेजस्विनी सातपुते, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल झेंडे आणि विभागीय पोलीस अधिकारी प्रभाकर शिंदे यांनी पथकाचे विशेष कौतुक केले.